शरद पवारांनी एक फॉर्म्युला सांगितला. त्या फॉर्म्युल्यानुसार शेकापचे jayant patil हे विधान परिषद निवडणुकीत जिंकले असते असा दावा शरद पवारांनी केला. त्यांनी सांगितलेल्या फॉर्म्युल्यानुसार काय होता तो फॉर्म्युला, तर काँग्रेसने आपल्याकडील पहिल्या प्राधान्याची मतं ही इतर कोणालाही देऊ नये. सर्व सदतीस आमदारांनी पहिल्या पसंतीची मतं ही प्रज्ञा सातव यांना द्यावी, तर दुसऱ्या पसंतीची अर्धी मतं शिवसेनेला आणि अर्धी मतं शेकापच्या जयंत पाटलांना द्यावीत. तसेच शिवसेनेनं आपली सोळा दुसऱ्या पसंतीची मतं ही शेकापला द्यावीत. शरद पवारांच्या बारा आमदारांनी आधीच शेकापच्या जयंत पाटलांना पाठिंबा दिला होता. असं झालं असतं तर तिन्ही उमेदवार मविआचे विजयी झाले असते. मात्र हे गणित सगळ्यांनाच मान्य होईल असं नव्हतं, ते मान्य झालं नाही. त्यामुळे अखेरीस jayant patil यांचा पराभव झाला असं शरद पवार यांनी सांगितलं. या फॉर्म्युल्यात मविआत असलेल्या इतर आमदारांचा एम I एमच्या आमदारांसाठी काही वेगळा फॉर्म्युला होता का, यावर मात्र त्यांनी काही स्पष्टपणे उल्लेख केलेला नाहीये. आता शरद पवारांनी जो फॉर्म्युला सांगितला तसं खरंच झालं असतं तर jayant patil हे जिंकले असते का, हेच पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. विधान परिषद निवडणुकीत एका आमदाराच्या मताचं मूल्य हे शंभर मानलं जातं. जर काँग्रेसने आपल्या पहिल्या पसंतीची सदतीस मतं ही प्रज्ञा सातवांना दिली असती आणि दुसऱ्या पसंतीची एकोणीस मतं समजा शिवसेनेच्या मिलिंद नार्वेकरांना आणि अठरा मतं शेकापच्या jayant patil यांना दिली असती तर दुसऱ्या पसंतीच्या एका मताचं मूल्य झालं असतं शून्य पूर्णांक अडतीस. म्हणजे मिलिंद नार्वेकरांना शून्य पूर्णांक अडतीस मूल्य असलेली दुसऱ्या पसंतीची एकोणीस मतं अशी सात पूर्णांक बावीस मतं मिळाली असती. म्हणजे शिवसेनेची सोळा आमदारांची पहिल्या पसंतीची मतं अधिक काँग्रेसकडून आलेली दुसऱ्या पसंतीची सात पूर्णांक बावीस मतं अशी एकूण तेवीस पूर्णांक बावीस मतं नार्वेकरांना मिळाली असती आणि मिलिंद नार्वेकर हे विजयी झाले असते. तर शेकापच्या जयंत पाटलांना राष्ट्रवादीची पहिल्या पसंतीची बारा मतं अधिक शून्य पूर्णांक अडतीस मूल्य असलेली काँग्रेसकडून आलेली अठरा मतं अशी एकूण बारा अधिक सहा पूर्णांक चौऱ्याऐंशी अशी अठरा पूर्णांक चौऱ्याऐंशी मतं त्यांना मिळाली असती. शिवाय शिवसेना ठाकरेंच्या सोळा आमदारांची दुसऱ्या पसंतीची मतं देखील शेकापच्या जयंत पाटलांना गेली असती. जयंत पाटलांकडे शेकापचं एक, सपाचे दोन, कम्युनिस्ट पक्षाचा एक अशी देखील काही मतं होती, जे आमदार मविआ सोबत आहेत. असं गणित जर जुळलं असतं तर jayant patil देखील विजयी झाले असते असा दावा, असा फॉर्म्युलाच एक प्रकारे शरद पवारांनी सांगितलाय. रणनीती कशी असावी या संबंधीची मतभिन्नता होती असं देखील शरद पवार यांनी मान्य केलंय. त्यामुळे मिलिंद नार्वेकर आणि jayant patil यांच्यातच या निवडणुकीत थेट लढत झाली आणि एकाचा विजय एकाचा पराभव झाला. तसं पाहिलं तर जर मविआचं एकही मत फुटलं नसतं तर त्यांचा तिसरा उमेदवार म्हणजे jayant patil हे विजयी झालेच असते, पण त्यासाठी योग्य तो फॉर्म्युला मविआमध्ये ठरला नाही असंच पवारांना सांगायचं आहे. पण हे कधी घडलं असतं जर मविआचं एकही मत फुटलं नसतं. पण प्रत्यक्ष निवडणुकीत मविआकडून क्रॉस वोटिंग झालं, महायुतीकडे दोनशे तीन संख्याबळ असताना त्यांच्या नऊ उमेदवारांना मिळून दोनशे चौदा मतं मिळाली, तर दुसरीकडे मविआकडे एकोणसत्तर आमदार असताना एकोणसाठ मतच मिळाली. महायुतीसोबत अपक्ष, मनसे, प्रहार, बविआ, जनसुराज्य, रासप असे मिळून बावीस आमदार देखील आहेत, जे महायुतीसोबत कायम राहिले. दुसरीकडे मविआमध्ये मात्र गडबड झाल्याचं पाहायला मिळतंय. jayant patil यांना बारा मतं मिळाली. आता ही बारा मतं कोणती हा मोठा प्रश्न आहे. जर ही बारा मतं राष्ट्रवादी पवारांची असतील तर जयंत पाटलांना धर्मनिरपेक्ष पक्ष असलेल्या सपा, कम्युनिस्ट, एम I एमची मतं मिळण्याची जी चर्चा होती ती खोटी ठरली. किंवा या पक्षांपैकी काही मतं जयंत पाटलांना जरी मिळाली असतील तर शरद पवारांचीच मतं फुटल्याची आता चर्चा होते. शेकापच्या जयंत पाटलांनी तर थेट राष्ट्रवादी पवार गटाचं एक मत फुटलं आणि महायुतीचं एक मत मिळालं असा दावा केला. आता पवारांची नेमकी किती मतं फुटली हा चर्चेचा विषय आहे. शिवाय जयंत पाटलांना काँग्रेसकडून दुसऱ्या पसंतीची मतं मिळणार होती, ती देखील मिळाली नाहीत. काँग्रेसचे सहा ते आठ मतं फुटल्याचं बोललं जात आहे. पंचवीस मतं प्रज्ञा सातव यांना, सहाच्या आसपास मतं मिलिंद नार्वेकरांना गेली आणि बाकीची मतं फुटली. शिवाय काँग्रेसच्या काही आमदारांनी दुसऱ्या पसंतीची मतं ही महायुतीच्या उमेदवाराला दिल्याचं देखील निवडणुकीत समोर आलंय. त्यामुळे या सर्व घोडेबाजारात काँग्रेसची मतं फुटली हे खरं आहे, पण दुसरीकडे शरद पवारांची मतं फुटली की मविआ सोबत असणाऱ्या छोट्या पक्षांची मतं फुटली हा मात्र चर्चेचा विषय आहे. काही नावं समोर येतात, काही नावं घेतली जात आहेत. असं असतानाच शरद पवार यांनी एखादा फॉर्म्युला मांडून जिंकलो असतो हे सांगणं याचा नेमका अर्थ काय हे अनेकांना समजलेलं नाहीये. शरद पवार नेमकं काय म्हणाले ते एकदा तुम्ही ऐका.
पण माझ्या मनात एक गोष्ट होती की आज संधी आली तर डाव्यांचा कुठे विचार करा. आणि त्याच्यात मी आमच्या सहकाऱ्यांना कळवलं की आमच्या पक्षाकडे बारा मते, आम्ही बारा मते शेकापला देऊ इच्छितो. त्याच वेळेला काँग्रेसकडे मतं जास्त होती, त्यांनी त्यांचा उमेदवार उभा करणं साहजिकच आहे. शिवसेनेकडे थोडी जास्त होती पण पुरेशी नव्हती. त्यांनी निर्णय घेतला आपला उमेदवार उभा करायचा. आता त्याची जी स्ट्रॅटेजी आहे त्या स्ट्रॅटेजीमध्ये मतभिन्नता होती. माझं व्यक्तिगत मत वेगळं होतं. तुम्ही लक्षात घ्या, काँग्रेसकडे काहीतरी चाळीस बेचाळीस आमदार होते. किती होते? सदतीस. आमच्याकडे बारा, शिवसेनेकडे
पंधरा आणि एक गडाख असे सोळा.
सोळा. आम्ही काय म्हणजे माझं गणित वेगळं होतं.
काँग्रेसकडे जेवढी मतं आहेत त्यांनी दोन नंबरचं मत, एक नंबरचं मत कोणालाही द्यायचं नाही असं माझं मत होतं. निवडून यायला त्यांना बावीस तेवीस हवी होती. माझी सूचना होती, तुम्ही तुमच्या अडतीस काय असतील ती सगळी तुम्हाला घ्या एक नंबरची, आणि दोन नंबर पन्नास टक्के शेकापला द्या, पन्नास टक्के शिवसेनेला द्या. एक नंबरची गरजेपेक्षा जास्त मतं असल्यामुळं ती ट्रान्सफर होती आणि तेवढी अधिक मतं या दोन नंबरला मिळते. आणि दोन नंबरने आपलं पहिलं मत हे सेनेला द्यावं आणि सेनेच्या दोन नंबरने पहिलं मत शेकापला द्यावं. हे जर केलं असतं तर माझं गणित आहे तिन्ही उमेदवार आले असते. एनिवे, हे गणित सगळ्यांनाच मान्य असेल असं नाही, ते मान्य झालं नाही. आणि त्याच्यात थोडं पाटलांचा उल्लेख जो तुम्ही केला त्यांना यश मिळू शकलं नाही, दुसरं काही कारण नाही, कुणी कुणाला फसवलं नाही, फक्त स्ट्रॅटेजी कशी असावी या संबंधीची मतभिन्नता होती.
sharad pawar हे शेकापच्या जयंत पाटलांसाठी रणनीती आखत होते, त्यासाठी त्यांनी प्रयत्न देखील केले. लोकसभा निवडणुकीत संधी देता आली नाही म्हणून डाव्या पक्षाचा विचार करायचा हे माझ्या मनात होतं असं देखील शरद पवारांनी सांगितलं. त्यानुसारच त्यांनी हा फॉर्म्युला ठरवला. पण हा फॉर्म्युला जरी अंमलात आणला गेला असता तरी मतं फुटल्यामुळे तो यशस्वी झाला असता का हा मोठा प्रश्नच आहे. त्यामुळे sharad pawar म्हणतायत तसं खरंच घडलं असतं का याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.